तो ना वरती जाऊन बसला मस्त.
पण छान वाटतंय. त्यांना माहिती आहे आपण बघायला जातोय ना.
भाई आपका बंदा नहीं किधर है?
जेब में. हाँ गया अभी हम
अभी हम लोग जा रहे हैं मैसूर का zoo देखने के लिए, zoological पार्क में। इसमें दूसरे खतरनाक जानवर देखेंगे हम लोग।
क्या क्या दिखेगा?
शेर दिखे, टाइगर दिखेगा, बर्ड्स दिखेंगे, पीकॉक दिखेंगे, I think tortoise भी है, वो टर्टल जो है वो बड़ा वाला।
टर्टल. ओके.
जिराफ तो बोला था लेकिन अभी दिखेगा कि नहीं पता नहीं, बोला तो था।
जिराफ यहाँ पे? ठीक है, फाइंड आउट करते हैं क्या क्या दिखते हैं.
देखते हैं, चलो आगे चलिए।
ओके,
बहुत थक गए, लेकिन हम लोग को ये कवर करना पड़ेगा
करना पड़ेगा सिर्फ आप लोगों के लिए.
सिर्फ आप लोगों के लिए। और आप लोग लाइक्स नहीं करते, सब्सक्राइब नहीं करते, प्लीज शेयर नहीं करते, मोटिवेशन दो.
नहीं करते हम लोग को मोटिवेशन नहीं देते आप लोग.
ऐसे तो हम आपको बताएंगे और आप बजट ट्रिप कर सकेंगे.
डेफिनेटली हम लोग हमारा पूरा ट्रिप प्लान आपके साथ लास्ट दिन शेयर करेंगे, तब आप देख लीजिए.
हाँ, और जो ड्राइवर का नंबर शेयर करेंगे आप खुश हो जाएंगे.
ठीक है, thank you.
नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वप्रथम मी माझ्या चॅनलला भेट दिल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद करत आहे. प्राण्यांचे जवळून दर्शन घडवण्यासाठी व प्राण्यांचा अभ्यास व त्याच्या सवयीचे निरीक्षण करण्यासाठी, नागरिकांच्या मनोरंजनासाठी आणि नष्ट होणाऱ्या मार्गावर असलेल्या प्राण्यांचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी प्राण्यांचा संग्रह ज्या उद्यानामध्ये केला जातो त्याला प्राणी संग्रहोद्यान असं म्हणतात.
चाहता हूँ कि इसको उस जंगल के अंदर, मतलब जंगल में ही है, उस जाली के अंदर छोड़ दूँ.
काही वेळा अशा उद्यानाला प्राणी संग्रहालय, जिवंत संग्रहालय असंही म्हणतात. जगभरातील प्राणी संग्रहालय उद्यानाची संख्या सुमारे 1000पेक्षा जास्त आहे. त्यापैकी सुमारे 800 प्राणी संग्रहालय मुख्य शहरात आहेत. प्राणी संग्रहालयाची संकल्पना नवीन असली तरी प्राचीन काळापासून माणसाने त्याच्या गरजांसाठी गाय, बैल, म्हैस, घोडा, गाढव इत्यादी, मनोरंजनासाठी ससा, कुत्रा, खार, कबूतर, मोर, पोपट इत्यादी पाळल्याचे दिसून येते. इसवी सन पूर्व 1400मध्ये इजिप्तच्या राणीने नागरिकांच्या करमणुकीसाठी garden ऑफ एलेक्वेशन हे प्राणी उद्यालय निर्माण केले होते. त्यात सिंह, बबून, हत्ती, गेंडा, हरिण, माकडे, रानमांजर इत्यादी वन्य प्राणी ठेवले होते. वॉन झिऊ या चिनी राजाने garden ऑफ the intelligence उभारून त्यात चीनमधील अनेक विविध प्राणी ठेवण्याची सोय केली होती. रोमन सम्राटांनी आपल्या खाजगी संग्रहात मनोरंजनासाठी व अभ्यासकासाठी अनेक प्राणी बाळगले होते.
ग्रीक सम्राट सिकंदर भारतातून परत जात असताना त्याने संग्रह करण्यासाठी अनेक प्राणी आपल्यासोबत नेल्याचा उल्लेख आहे. यामुळे प्राणी संग्रह उभारणे ही पद्धत पूर्वापार चालत आली आहे. 19व्या शतकापासून जगभर अनेक देशांमध्ये प्राणी संग्रहोद्याने वैज्ञानिक पद्धतीने विकसित केल्याचे आणि प्राण्यांच्या सवयीचा अभ्यास केल्याचे दिसून येते. प्राणीसृष्टीची उत्पत्ती आणि विकास याबद्दल माहिती उपलब्ध झाल्यामुळे आज प्राणी संगोपनाची रचना, मांडणी इत्याबाबत अनेक बदल घडून आले आहेत. आज आपण अशाच एका प्राणी संग्रहालयाला भेट देणार आहोत, ज्याचे नाव आहे श्री चामराजेंद्र प्राणी उद्यान आणि म्हैसूर प्राणी संग्रहालय म्हणून पण प्रसिद्ध आहे. स्थापना 1892मध्ये झाली होती आणि 1909मध्ये दरम्यान नाव संस्थापक श्री चामराजेंद्र वोडेराय बहादूर यांच्या नावावर ठेवण्यात आले होते. त्यांनी श्री GH कुमलिंगल, एक जर्मन लँडस्केपर आणि बागायतशास्त्रज्ञ, याने सुंदर आणि आकर्षक लँडस्केप तयार केलं होतं.
हो ना, वरती जाऊन बसलाय मस्त
पण छान वाटतंय. त्याला माहिती आहे आपण बघायला जातोय ना.
एकदम वरती उंचावर जाऊन बसलाय.
ऐसा लग रहा है रख दिया है बस.
नहीं, ऊपर जाके भी बैठा हो.
आगे ना.
अभी उधर से वॉक करके आया और फिर जाके बैठा था.
वो देख ना, ऊपर ऊपर देख, टॉप पे.
हाँ, उधर ना सामने.
हाँ, और ये इधर जाके बैठ गए.
एक सामने देख बैठे.
वो देख, एक उधर जाके बैठे, सीधा सामने स्ट्रेट देख.
एक ही है. हाँ.
सुरुवातीला हे क्षेत्र 10.9 एकर क्षेत्रापासून सुरू झाले होतं. 1907मध्ये अतिरिक्त 6.22 एकर समाविष्ट करण्यात आलं आणि नंतर 45 एकर पूर्वत विस्तार करण्यात आला. मिस्टर ह्यूज, एक ऑस्ट्रेलियन नागरिक, यांची अधीक्षक म्हणून विस्तारित प्रमुख निवड करण्यात आली. त्यानंतर कॅन्स्टिन garden ची आणि 50 एकर जमीन संपादित करण्यात आली. अशा प्रकारे एकूण क्षेत्र जे आहे ते 157.02 एकर इतकं वाढलं आहे. त्यात आजच्या 77 म्हणजे 77.02 एकर करंजी तलावाचाही समावेश आहे. विशेष वैशिष्ट्य म्हणजे सूक्ष्म नियोजन प्राण्याच्या विविध प्रजातीसाठी नैसर्गिक अधिवास पुनर्निर्मित करण्यासाठी आश्रय घेत आहे. अडथळे व कुंपण घालणे, सर्व प्राण्यांसाठी खंदक असलेले वेस्टर्न उपलब्ध करून आधुनिक धर्तीवर मास्टर प्लॅन तयार करण्यात आला. सुरुवातीला 1877मध्ये या प्राण्यांना हिंडण्यासाठी आणि आनंद घेण्यासाठी मोठी झाडे, झुडपे, हिरवे गवत असलेले मोठे जंगल बांधले गेले. त्यानंतर गोरिला, ओरांगुटस, काही चिंपांजींची जोडी इतर प्राणी संग्रहालयातून मिळवली आणि भारतीय इतिहासात सर्वप्रथम मोठ्या वानरांच्या प्रजाती एकत्र दिसू लागल्या. युरोपीय देश आणि आफ्रिकेच्या दौऱ्यादरम्यान महाराज जेव्हा चिंपांजी, जिराफ, काळवीट, प्रायमेट्स, अस्वल यासारखे मनोरंजक प्राणी निवडून आणायचे. कॅलिफोर्नियातील सागरी सिंह, अमेरिकन बायसन, गुनको, सेक्रेटरी बर्ड्स, ध्रुवीय अस्वल, पिगविन, कांगारू आणि पांढरा हत्ती यासारख्या दुर्मिळ कुटुंबातील काही सदस्यांचे भूतकाळात यशस्वीपणे इथे प्रदर्शन करण्यात येईल.
केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरण आणि सरकारी विभागाच्या समन्वयाने परदेशी प्राणी संग्रहालयातून काही विदेशी प्रजाती सतत मिळवण्यासाठी म्हैसूर आणि प्राणी संग्रहालयात सर्वात मोठं हे भाग्यवन आहे. अतिशय स्वच्छ आणि अभ्यागतासाठी अनुकूल आहे. दरवर्षी 3 दशलक्षाहून अधिक अभ्यागतांना आकर्षित करते. देशातील एक आकर्षक पर्यटन केंद्र म्हणूनही आहे. बागेचा विकास, रोपाची सतत लागवड सुनिश्चितता करणे, प्लास्टिक कव्हर, हँडबॅग यासारख्या प्लास्टिक वस्तूंचा कचरा टाळणे, प्लास्टिक मुक्त क्षेत्राबद्दल अभ्यागतांना शिक्षित करणे, पावसाचे पाणी यासारख्या शाश्वत व्यवस्थापन पद्धती हे वैशिष्ट्य म्हणजे वर्षभर हिरवळ इथे तुम्हाला बघायला मिळेल. घनकचरा व्यवस्थापन आणि लाईव्ह फीड्स युनिटची सुद्धा स्थापना केली आहे. प्राणी संग्रहालयात 5 हिरव्या ॲनाकोंडा आहेत, जे कोलंबो प्राणी संग्रहालयाने उदारपणे प्रदान केले आहेत. उल्लेखनीय म्हणजे चिंपाजी, गोरिला, ऑरोगोंटस, पांढरे गेंडे आणि चित्ता यांना सामावून घेणारे भारतातील हे एकमेव प्राणी संग्रहालय आहे. तर म्हैसूरचं हे प्राणी संग्रहालय नक्की भेट देण्यासारखं आहे. विविध प्राणी तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला मिळतील. तुमचा अनुभव आम्हाला नक्की कळवा आणि तुमच्या अभिप्रायाची आम्ही वाट पाहत आहोत. तर अशा ह्या सुंदर अशा झूला, या प्राणी संग्रहालयाला नक्की भेट द्या. पुन्हा भेटू एका नव्या ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.